नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत वळसांगवी येथे. आपल्यासोबत केळीचे उत- उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की इथे लागवड कधी केली होती, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन ते कशा प्रकारे करतात. काका नमस्कार.
नमस्कार.
एक वेळ आम्हाला परिचय आपला करून द्या.
अ, माझं नाव गोविंद जटिंगराव बिरादार, राहणार वळसांगवी. मी शेती करतो. शेती करण्यामध्ये यंदा मी केळी लाव लावण्याचा निर्णय घेतला. केळी लावण्यामध्ये मग नेटाफिम कंपनीच्या डीलरशी मी संपर्क केलो आणि नेटाफिम कंपनीचं मी ड्रिप केलो. त्याच्यामुळं मला काय झालं की म, जे पहिलं खतं वरून द्यावं लागत होते ते वॉटर सोल्युबल खतं व्हेंचुरीतून देण्यामुळं आणि अ, त्याचा फायदा झाला, म्हणजे मजुरी वाचली आणि मध्ये जे तण वा जास्त वापायचे ते तणाचं म्हणजे कमी वा म्हणजे हे झालं. त्याच्यामुळे मजुरीत माझा खर्च वापला आणि केळीची सारखी वाढ झाली. अ, अशा प्रकारचं मला ह्या नेटाफिम कंपनीच्या ड्रीपचा फायदा झाला. आणि ह्याचं जे डिस्चार्ज आहे ते दोन लिटरचं आहे, एकदम जास्त पाणी पडत नाही. त्याच्यामुळं केळीची चांगली वाढ झाली आणि सगळे झाडं समान आकाराचे वाढले, सरळ रेषेत वाढले आणि ते मी केळीला दोन्हीकडून मी लॅटरल टाकल्यामुळं केळी एकदम म्हणजे म्हणजे खडी स्वरूपाची आहे. अ, आतापर्यंत तर केळ म्हणजे खूप चांगलं आहे आणि ह्याला आपल्या म्हणजे असं तीक्ष्ण हाताऱ्याचं काही लागल्याशिवाय हे काही खराब होत नाही आणि असं सहजासहजी उन्हानं वाऱ्यानं काही काही खराब होण्याची वस्तू नाही. ह्याला जर काही लागलं तरच खराब होतं आणि ते जोडून घेण्याची सोपी पद्धत आहे. त्याची ते जॉयनर असतात, ते जोडून घेण्याची सोपी पद्धत आहे. हे कंपनीचं आम्हाला मार्गदर्शन आहे.
शेतकरी बंधूंनो, इथं काकांनी सांगितलं की डबल इनलाईनचा वापर त्यांनी शेतामध्ये केलेला आहे केळी पिकासाठी. आता या ड्रीप लाईन जी एरीज नावाची ड्रीप लाईन आहे, याच्यामध्ये जो दोन लिटरचा डिस्चार्ज असलेला ड्रिपर आहे हा सर्व ठिकाणी एक समान पाणी टाकतो. त्याच कारणानं आपल्याला हा प्लॉट दिसत असेल की सर्व एकसारखा प्लॉट वाढलेला आहे. साधारणतः कधीची लागवड केली होती आपण ही?
अ, मी पंचवीस जूनला बेड तयार केलो आणि तीस जूनला अ, म्हणजे लागवड केलो. तर हां, आज आज उद्या एक दीडशे दिवस म्हणजे पाच महिने पूर्ण होतात.
आता जवळपास पाच महिन्याचा आपला प्लॉट आहे.
हं.
आता आपण जस्ट याची बुंद्याची साईज पण मोजली.
होय.
साधारणतः किती इंचापर्यंत आता बुंद्या आपण पाहिल्या याच्यामध्ये?
आता आज रोजी दीडशे दिवसाच्या नंतर अडतीस छत्तीस चौतीस अडतीस छत्तीस चौतीस असं सरासरी जनरली छत्तीस ते जे अशा प्रकारचं ते बुंद्याची साईज आहे.
अच्छा, बुंद्याची साईज आपली झाली. अच्छा, चालेल. दादा तुम्हाला काय वाटते नेमकं अजून आपल्या या ठिबक विषयी?
ठिबक काय दोन लाईन टाकल्यामुळं ही जी झाडं एक साईडला थोडं म्हणजे झुकत होते, ते न- सरळ रेषेत आहेत आणि ठिबक अं, मुळे त्याचा फायदा झाला.
हम्म. अच्छा. बरं. आणि खतं देण्यामध्ये जे तुम्हाला मजूर लागायचे, आता सर्व वॉटर सोल्युबल तुम्ही याच्यातून सोडता.
हा मजूर लागेल ते मजूर मजुराची गरज नाही. वॉटर सोल्युबल खत ड्रीप वाटीत देतो आम्ही.
अच्छा.
तर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
शेतकऱ्यांना म्हणजे काय की जास्तीत जास्त म्हणजे ड्रीपचा वापर करून काय भिजवण करावं, त्याच्यामुळं आपल्या रानाचा पोतसुद्धा सुधरून राहतो, अनावश्यक पाणी वाया जात नाही आणि पाण्याची बचत होते आणि पिकाची जोमदार वाढ होते. तर शेतकऱ्याने ड्रीप वापरणं ही कधी फायदेशीर ठरणार आहे.
तर शेतकरी बंधूंनो, काकांनी अतिशय चांगली माहिती आपल्याला दिलेली आहे. आपल्याला इथे प्लॉट हा तुम्ही पाहू शकता, अतिशय चांगला प्लॉट आलेला आहे. आपण सुद्धा नेटाफिमचं ठिबक वापरावं आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करून घ्यावी या अपेक्षेसह इथेच थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.